हॅलो सगळ्यांना. तर सध्या आपल्या चॅनलवरती डेली व्हिडिओ अपलोड होत नाही आहेत, कारण अंश पप्पाला वेळ नाही. तर सध्या मी त्यांच्याकरता आता आज आले होते, युनिफॉर्म त्यांचा शिवून झाला नाही म्हणून व्हाईट शर्ट तात्पुरतं घ्यायला. तर 2-3 दुकानं शोधून आता तिसरा मी हा व्हाईट शर्ट घेतला.
एका इरेझरसाठी एवढं नखरे होते. दे इकडं, दे इरेझर, बघूया कसला आहे.
मम्मी सारखं करतो.
हा ना, हो, म्हणून पाहिजे होतं का तुला दादाचं युनिफॉर्म?
तर आता मी आले होते या खराडीला. तर तुम्हाला बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल, आज खराडीचा उरूस चालू आहे, म्हणजे जत्रा. आणि इथं आम्ही आलो वडापाव खायला. तर वडापाव तर मी खाल्ला नाही, पण आजोबांशी बोलत होते, कारण या आजोबांना आम्ही चांगलं ओळखतो याच्या अगोदर पण मला वाटतं एक 2-3 वर्षापूर्वी मी इथे आले होते. आणि बाकी मुंडव्याच्या उरूसमध्ये पण हे आजोबा होते. तर म्हणून मी त्यांचा व्हिडिओ यासाठी काढला की या कपड्यामधली ही शेवटची पिढी आहे. इथून पुढं असे छान कपडे किंवा जे त्यांनी आजोबांनी जे कपडे घातले होते ते बघायला मिळतील की नाही काय माहिती. तर असे क्षण कॅमेऱ्यात कैद करावे असा माझा विचार. आणि मी अंशला वडापाव खायला घातला आणि खास करून मी असं उरूसला आले वगैरे असं काही नाही. तर मी आले होते यांच्यासाठी शर्ट खरेदी करायला. मग मला कळालं की उरूस आहे. तर मी परवा पण यांच्यासाठी 2 शर्ट घेतले आणि आता आज तिसरा शर्ट घ्यायला आलेली आहे, कारण व्हाईट शर्ट खूप लवकर खराब होतात आणि म्हणजे यांना गरमीचा त्रास आहे त्यामुळे लवकर खराब होतात घामानी. तर मग इथं घेतला मी शेवटी एक व्हाईट शर्ट, पांढरा शुभ्र एकदम मस्त. तर ते बघायला चांगलं वाटतं, धुताना अक्षरशः नाकी नऊ येतात. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की सांगा. आणि हो, कॉमेडी व्हिडिओज येत नाही आहेत कारण अंशा पप्पांना व्हिडिओ बनवायला आपला वेळ नाही आहे, तर त्यामुळं आणि ते व्हिडिओमध्ये हल्ली नसतातच. तर shopping करणं हे माझं काम आहे, म्हणून मलाच shopping करावी लागते त्यांच्यासाठी. तर त्यांचा युनिफॉर्म शिवून भेटलेला नाही आहे, म्हणून त्यांच्यासाठी तात्पुरते एक 15-20 दिवस हे 3 शर्ट, पण वाया काय जाणार नाहीत, कारण कधी ना कधीतरी हे कपडे कामाला येतातच आणि असं रेग्युलर घालायला ठीक आहेत, म्हणून मी पण घेतले, जास्त विचार केला नाही. हा या दादाला व्हिडिओमध्ये खूप यायचं होतं कारण त्याचं लक्ष खूप होतं.
ठेव त्याला, चल, पॅडी खराब होईल. माझ्याकडून खरेदी करवून झालेली आहे. गेले 4 दिवस मी खरेदी करतेय.
तर या दुकानातनं मग खरेदी केली मी. आणि कधीही बाहेर जा, हा माणूस बाकी फोनवर लागलेला असतो, तर याचं काही लक्ष नसतं आपल्यावरती. त्यानंतर येता येता म्हटलं रात्रीचे वाजले होते 10:30 आणि म्हटलं चला माझी दीदी घरी आलेली आहे, तर म्हटलं तिला मच्छी खूप आवडते, हलवा मच्छी. मग तिच्यासाठी मी मच्छी घेतली, खरेदी केली. पहिल्यांदाच मी मच्छीचे एवढे प्रकार बघितले. खरं सांगायचं मला मच्छीमधलं काही कळत नाही. तिने नाव सांगितलं होतं, मी तेवढीच घेऊन आले. घरी आल्यावरती मस्त भाकरी बनवली आणि मच्छी फ्राय करून दिली त्यांना सगळ्यांना. मी आश्चर्याने छोटा प्रॉन्स बघत होते. मला प्रॉन्स अतिशय आवडतात.
तर मी कधी खाल्ले होते सांगू? मला असं वाटतं मी 10 वर्षापूर्वी खाल्लं असेल, 10-11 वर्षापूर्वी, ज्यावेळेस माझे वडील आणायचे त्यावेळेस. तर त्यानंतर माहीतच नाही मला आणि टेस्टही आता आठवत नाही. तर मी मोठे प्रॉन्स संपले होते म्हणून तिथे छोटे प्रॉन्स होते, पण मी काही घेतले नाही. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा विसरू नका. व्हिडिओ कसे वाटत. Bye bye.